Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भेट घेतली. या भेटीनंतर राज ठाकरे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधलाय. राज ठाकरेंची पत्रकार परिषद सुरू असताना त्यांचा लाडका श्वान मध्येच येताच नेमकं काय घडलं पहा.
मुंबई शहरावरती नुसता लोड नाही येत आहे, तो ठाण्यावरती येतोय, तो पुण्यावरती येतोय, तो तुम्ही नाही, तुम्ही महाराष्ट्रातल्या सर्व शहरांवरती येतोय तो. हा एकट्या मुंबईवरती येत नाहीये. याचं कारण ज्या प्रकारे लोकप्रतिनिधींनी ज्या प्रकारे जागृत राहायला पाहिजे त्या प्रकारे ते होत नाही. प्रत्येक जण हे कसं आहे, पूर्वीच्या काळी एक ते वाक्य होतं ना, इंच इंच लढू, तसं आता लोकप्रतिनिधींचं एक वाक्य झालेलं आहे, इंच इंच विकू. त्या सगळ्या इंच इंच विकण्यामध्येच यांचा डेव्हलपमेंटला कोणाचाच विरोध नाहीये, पण त्याला कुठच्याही आकार उकार नसताना केलेली डेव्हलपमेंट ही तुमच्या अंगाशीच येणार. काय होतंय आपण, हे पिल्लू इकडे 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 वरती काय झालं? काय माईक एवढा आहेस तू, काय झालं? काय ह्याचं नाव रायनो काय? नाही, राहू दे, राहू दे.
बोलताना सुरुवात केली की इतके सगळे बोलताना तुम्ही केला की इतके सगळे गंभीर विषय असताना देखील तरी कबुतराचा विषय येतोय, कधी हत्तीचा विषय येतोय.
बोलताना सुरुवात केली म्हणजे
काल अजून एका पत्राचं खूप चर्चा होते की आता महाराष्ट्रात वराह जयंती साजरी व्हावी शासकीय याच्यानुसार, अधिकृतनुसार. हे सगळे विषय, या सगळ्या विषयांमुळे सगळे विषय बाजूला पडतोय. दरवर्षी पाऊस, दरवर्षी तेच गोंधळ आणि इतक्या मोठ्या विषयामध्ये
नाही, हे विषय मला तुम्हाला हेच सांगायचंय जे तुम्ही करणार नाही आहात, कळलं का? हे विषय आले की दाखवू नका, वादच होणार नाहीत. ज्यांना वाद घडवायचे आहेत, जर समजा तुम्ही त्याला फारसं महत्व दिलं नाही तर हे वाद होणारच नाहीत. हे जाणून बुजून केल्या जातात गोष्टी. म्हणजे मला एक गोष्ट कळली नाही, <clears throat> तुमच्या घरात जर समजा एक 4 उंदीर झाले तर त्याचं काय करता तुम्ही? बरोबर ना? नाही नाही, गणपतीचं वाहन आहे म्हणून ठेवतो का आपण? नाही ना. मग असे कोण जैन लोक आहेत की जे कबुतरावरती बसून फिरायला जातात? काय त्या कबुतरांचं?
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.